नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. ऊन अगदी भरपूर तापत आहे, तर आपण बनवूया थंडगार हँडमेड कोकोनट आईस्क्रीम. अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे आणि ते बऱ्यापैकी आटवूनसुद्धा घेतलेलं आहे. 2 दिवसांची सायसुद्धा मी साठवलेली आहे. 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि 1 चमचा दूध पावडर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी साखर. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक नारळ फोडून त्याचा गर काढून घेतलेला आहे. गाईचं दूध माझ्याकडे असतं त्यामुळे मी आटवलेलं आहे. तुमच्याकडे जर म्हशीचं दूध असेल तर आटवलं नाही तितकं तरीही चालेल. कॉर्नफ्लोअरमध्ये थोडंसं थंड दूध घालून ते छान मिश्रण करून घेऊया आणि यातच मी दूध पावडरसुद्धा घातलेली आहे. दूध पावडर नसली तरीही चालेल, थोडंसं कॉर्नफ्लोअर आपल्याला वाढवता येईल. दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर मी पाऊण वाटी घेतलेली आहे. आपलं हे जे फ्रेश क्रीम आहे म्हणजेच घरची साय आहे त्याला मी फेटून घेत आहे. व्हिस्कर छान गोल गोल फिरवून मी बऱ्यापैकी स्मूथ ही अशी साय करून घेत आहे. घरचं क्रीम नसेल किंवा घरची साय नसेल तर तुम्ही बाजारात जे क्रीमचं पॉकेट मिळतं ते सुद्धा घेऊ शकता. दुधाला उकळी आलेली आहे, त्यात मी मिक्स केलेलं कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे आणि यातच मी आता आपण फेटलेली सायसुद्धा घालत आहे. यामुळे हे सर्व मिश्रण छान एकजीव असं होईल. जे नारळ आपण फोडलेलं होतं त्या खोबऱ्याची वरची साल मी काढून घेतलेली आहे आणि या खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून घेत आहे. आता हे बारीक तुकडे मिक्सरमधून आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. यासाठी नारळातील जे थोडंसं पाणी होतं ते मी यात घातलेलं आहे. हवं असेल तर थोडंसं पाणी वर साधंसुद्धा घालू शकता. आणि एक दोन चमचे मी थोडासा जाडसर खोबऱ्याचा किस मी काढून घेतलेला आहे आणि बाकी सर्व मी बारीक पेस्ट करून घेत आहे. दुधाचं मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतरच आपण हे बारीक केलेलं खोबऱ्याचं मिश्रण यात मिक्स करायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून एका प्लास्टिकच्या डब्यात ठेवत आहे आणि हा डबा छान घट्ट लावून डीप फ्रीजरमध्ये आपल्याला 8 ते 10 तास किंवा ओव्हरनाईट आपल्याला ठेवायचं आहे. मी ही प्रक्रिया सकाळी केलेली होती त्यामुळे मी हे दिवसभर ठेवत आहे. आणि यामध्ये आपण थोडीशी बारीक कुटलेली वेलची पूडसुद्धा घालत आहे. यामध्ये ही चव अगदी छान लागते. इलायची पूड घालून हे छान मिक्स केलं आणि हा डब्बा आता मी डीप फ्रीजरमध्ये ठेवून दिलेला आहे. संध्याकाळी बाहेर काढून बघितलं तर आपली ही आईस्क्रीम अशी थोडीशी घट्ट झालेली आहे. ही आपण परत मिक्सरमध्ये घालून एकदा छान स्मूथ पेस्ट याची बनवून घेऊया आणि ही स्मूथ पेस्ट परत मी डब्यात घालून परत हा डब्बा डीप फ्रीजरमध्ये ठेवलेला आहे. असं करण्यामुळे आपली आईस्क्रीम स्मूथ होते आणि यात क्रिस्टल वगैरे जे जमा होतात ते होत नाहीत. आता हा डब्बा मी ओव्हरनाईट ठेवलेला आहे आणि सकाळी उठून बघा आपलं आईस्क्रीम अगदी रेडी आहे. हे आईस्क्रीम आपण बाउलमध्ये आपल्याला हवं तसं काढून घेऊया. आईस्क्रीम हे प्रिझर्वेटिव्ह नसलेलं असं आहे आणि घरच्या घरी खूप सॉफ्ट आणि खूप सुंदर चवीचं असं कोकोनट आईस्क्रीम तयार आहे. तुम्हीसुद्धा याच प्रकारे करून बघा. फक्त 3 पदार्थ वापरून आपण ही आईस्क्रीम बनवली आणि प्रिझर्वेटिव्हसुद्धा नाही, त्यामुळे आरोग्यासाठी अतिशय छान आहे. चव तर अगदी भन्नाट अशी झालेली आहे. करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बाय.